महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद राठोड यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा होणार. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे रेणापूर तालुका अध्यक्ष शरद राठोड यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात येत आहे. बंजारा समाजातील तालुक्यातील एक सामाजिक संघर्षकर्ता तथा नायक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून वसा घेतलेले विद्यमान अध्यक्ष, ज्यांनी सामाजिक सेवेत स्वतःला झोकून दिलेले आहे, असे मौजे पोहरेगाव तांडा नगरीचे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. अगदी लहानपणापासून त्यांनी समाजासाठी विविध योजना ग्रामस्तरापर्यंत राबविण्यासाठी मोलाचे योगदान केलेले आहे. कोरोना काळातही विविध सामाजिक शिबिरे, रुग्णांसाठी किट वाटप, बेंच वाटप, वह्या कॅम्प आदी सामाजिक कार्य तसेच इतर क्षेत्रात त्यांनी पोहरेगाव परिसरात मोलाची कामे पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, आरोग्य, कृषी, शिक्षण आदी शासन दरबारी सातत्याने प्रश्न मांडून ते पूर्ण करण्याचे काम त्यांनी केले आहे. त्यामुळे त्यांना राज्यस्तरीय, मराठवाडास्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारही मंत्री महोदयाच्या हस्ते मिळालेले आहेत. असं सातत्याने समाजासाठी तत्पर असणाऱ्या युवा कार्यकर्त्याचा वाढदिवस उद्या शासकीय विश्रामगृह येथे मित्रपरिवार तथा विद्यमान प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत साजरा होतोय. त्यानिमित्ताने त्यांना Rajmantra News चॅनेलच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. Rajmantra न्यूजसाठी सुधाकर फुले, लातूर.